नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण बनवतोय सोयाबीनची रसरशीत आणि चमचमीत अशी भाजी. तर आपण एक शंभर ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत आणि इथे आपण गॅसवरती पाणी क गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान कडकडीत गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे सोयाबीन भिजवून ठेवायचे आहेत. आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं सोयाबीन भिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेऊया. आपण पंधरा ते सोळा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दीड इंचाचा अद्रक आपण चिरून घेतलेला आहे आणि आपण एक वाटीभर सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. ते आता आपण छान तव्यावरती भाजून घेऊया. तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खोबरं कोणतंही घेऊ शकता. कोणतंही खोबरं वापरलं तरी भाजीला अगदी छान टेस्ट येते. भाजी एकदम छान चमचमीत अशी मस्त होते. तर आता आपण लसूण आणि अद्रक जे आपण काढून घेतलं होतं ते आता आपण वाटून घेणार आहोत. हे पूर्ण वाटून आपण पूर्ण वापरणार नाही आहे लसूण अद्रकची पेस्ट, जेवढी आपल्याला लागेल तेवढीच आपण वापरणार आहोत. तर ही पू पेस्ट मी काढून घेतलेली आहे आणि आता आपण हे सुकं खोबरं तुम्ही बघू शकता एकच वाटी घेतलेलं आहे. हे आता आपण वाटून घेऊया. बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपण पाण्याचा वापर केला तरी चालेल. तर आपलं हे सुकं खोबरं छान बारीक वाटून झालेलं आहे. आपले सोयाबीनसुद्धा अगदी पंधरा मिनटं छान भिजून झालेले आहेत. तर आपले सोयाबीन भिजलेले आहेत, पाणीसुद्धा कोमट झालेलं आहे. तर त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये हात घालून अगदी छान असं चोळून घेऊ शकतो. त्याचा ज त्याचा जो काही स्टार्च आहे ते व्यवस्थित त्याच्यातून निघून जाईल आणि असे व्यवस्थित आपण हाताने दोन्ही हाताने दाबून पिळून काढायचे आहेत. सोयाबीन नेहमी अशाच प्रकारे पाण्यातून, गरम पाण्यातूनच काढून घ्यायचे असतात. अस असंच आपण ते नाही वापरू शकत. तर आता आपले सोयाबीन पूर्ण पिळून झालेले आहेत. आपण थोडेसे याचे तुकडे करून घेऊया. मिनी सोयाबीन मी इथे वापरलेले आहेत. <clears throat> याच्यापेक्षाही मोठे सोयाबीन असतात. तर याचे अर्धे तुकडे करून घेत आहे. तुम्हाला जो सोयाबीन आवडेल तो तुम्ही इकडे वापरू शकता. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घेऊ शकता. तर असे आपण हे सोयाबीनचे तुकडे करून घेतले म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये छान रसरशीत असं मस्त रस घुसेल भाजीचा आणि आपल्याला चविष्ट लागतील सोयाबीनचे तुकडे खाताना. त्यामुळे मी इथे असं अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहे. आता इथे आपण दोन ते तीन कांदे घ्यायचे आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत. हे छोटे छोटे कांदे आहेत म्हणून मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत. मीडियम साईजचे असते तर मी दोनच घेतले असते. तर आता एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा, तो सुद्धा आपण छान बारीक चिरून घेऊया.
कांदा आणि टोमॅटो आपण छान बारीक चॉप करून घ्यायचा आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. अगदी छान आणि प्रोटीनयुक्त आहे. लहान मुलांना तर अगदी म्हणजे खायला घालावी अशी ही छान प्रोटीनयुक्त भाजी आहे. तर आता इथं आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल मी तर जास्त वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे मी. तर आपण प्रथम जिरे घातलेलं आहे फोडणीला, त्याचबरोबर आपण घालूया चार ते पाच कढीपत्त्याचे पानं आणि मग आपण हा बारीक चिरून ठेवलेला कांदा आहे तो घालून घेऊया. कांदा आता आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. ही भाजी अगदी टेस्टला तर छान आहेच आणि आरोग्यासाठी सुद्धा अगदी उत्तमच आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखटसुद्धा करू शकता किंवा रश्श्याची भाजी करू शकता किंवा सुकी भाजीही तुम्ही करून खाऊ शकता. तिथे आपण आता कांदा भाजून झालेला आहे आणि दीड पोहेचा चमचा दीड चमचा आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. जो आपण पोहे खातो तो छोटासा चमचा, तो दीड चमचा आपण घालून घेतलेला आहे लसूण अद्रकची पेस्ट. आता आपण छान कांद्यामध्ये परतून घेऊया, म्हणजे छान सुगंध येतो लसूण अद्रकचा आणि त्याचा कच्चापणासुद्धा निघून जातो. एक चमचा आपण हळद घालून घेतलेली आहे. आता लसूण अद्रक आणि आपली हळद याच्यामध्ये तेलामध्ये छान भाजली गेलेली आहे. इथे थोडीशी कोथिंबीर घालत आहे, हिरवी कोथिंबीर फोडणीमध्ये, म्हणजे छान सुगंध येतो भाजीला. तर आपण घालूया एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर घालून घेऊया. याच तेलामध्ये आपण हा सुद्धा सुका मसाला भाजून घेऊया. आता आपण घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा अगदी छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो परतून झाला की आपण याच्यामध्ये आता आपण तिखट मसाला घालणार आहोत. हा घरचा मसाला घालत आहे मी, एक दीड चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर दीड चमचा आपण चिकन मसाला घालतोय. तुम्ही जर मिरची पावडर वापरत असाल तर थोडासा गरम मसाल्याचा सुद्धा इथे वापर करू शकता आणि थोडासा चिकन मसाला. तर आता आपण इथे थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, एक अर्धा चमचा. रंग येण्यासाठी, भाजीला रंग छान छान येण्यासाठी आपण थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा इथे घातलेली आहे. तर दीड चमचा घरचा मसाला, दीड चमचा चिकन मसाला आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर आपण घालून घेतलेली आहे. तर आपण हे सगळे सोयाबीन जे आपण तुकडे करून घेतलेले होते, ताटात काढून ठेवलेले होते, ते घालून घेतलेले आहेत. छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
म्हणजे सोयाबीनला अगदी छान तिखट तो असा मसाला लागला जाईल, त्याच्यामध्ये छान घुसला जाईल. त्यामुळे मी खोबरं इथं वाटणा कांद्यामध्ये घातलं नाही. आत्ता एक वरतून आपण इथे खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. अगोदर आपण छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत सोयाबीन एक पाच मिनटं, म्हणजे जे काही आपण मसाले घातलेत ते अगदी छान सोयाबीनमध्ये घुसतील आणि आपल्याला खाताना भाजी अगदी चविष्ट लागेल. तर इथं आपण भाजीत आता पाणी घालून घेऊया. मिक्सरचं भांडं मी इकडं धुवून पाणी घातलेलं आहे. जेवढी आपल्याला भाजी करायची आहे तेवढं पाणी आपण घालून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला खोबऱ्याचं वाटणसुद्धा थोडंसं कमी जास्त करायचं आहे. तर आता ही भाजी मी भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा हीच भाजी खाणार आहे, त्यामुळे मी थोडीशी रसरशीत करीत आहे. अगदी याच्यातून नुसते सोयाबीन जरी तुम्ही घेऊन खाल्ले तरी अगदी छान ज्यूसी लागतात. भातावरती सुद्धा अगदी मिक्स केले तरी त्याच्यामध्ये रस्सा घेण्याची एवढी गरज पडत नाही, इतका छान त्याच्यातून रस येतो बाहेर. आप-, आपण आता इकडे चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. तर भाजी उकळल्यावर आपण गॅस बारीक करूया आणि एक दहा मिनटं झाकून ठेवूया. नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली आहे. तर आपली छान अशी मस्त सोयाबीनची भाजी रेडी झालेली आहे. छान तेल सुटलेलं आहे मस्त असं. आता आपण फक्त हिरवी कोथिंबीर घालून भाजी आपली रेडी झालेली आहे. बारीक गॅसवरती आपण ठेवायची असते आणि बारीक गॅसवरतीच ही छान, अ, झाकण ठेवून उकळून घेतलेली आहे. तर भाजी आपली रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा आपली भाजी एकदम छान अशी मस्त रेडी झालेली आहे. चमचमीत आणि रसरशीत अशी ही सोयाबीनची भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्हीसुद्धा आता अशा प्रकारे भाजी करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि ही भाजी आपण भाकरी, चपाती, रोटीसोबत खाऊ शकतो. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.